तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik road परिसरातील मुक्तिधाम मंदिरासमोरील सोमानी गार्डन या परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध, महिला आणि नागरिकांनी हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. अलीकडच्या काळात वाढती लोकसंख्या लक्षात घेता इथे काही मूलभूत सुविधांचा अभाव इथे येणाऱ्या नागरिकांना जाणवू लागला होता. सोमानी गार्डनमध्ये विविध विकास कामे केली जावीत अशी मागणी जनमानसातून सातत्यानं व्यक्त होत होती. याची दखल घेऊन nashik पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नाने राज्य सरकारकडून प्रभाग क्रमांक 21 मधील सोमानी गार्डनच्या सुशोभीकरण आणि येथे बसवण्यात येणाऱ्या संगीत कारंजे या कामासाठी तब्बल 6 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय आणि आज आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. त्याची ही काही दृश्य आहेत. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्यासह माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, माजी नगरसेवक अंबादास पगारे, माजी नगरसेविका ज्योती खोले, माजी नगरसेविका कोमल मेहरोलिया, माजी नगरसेवक बाजीराव भागवत, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी माधुरी पालवे, ज्योती चव्हाणके, राजेश आढाव, संतोष क्षीरसागर, महेंद्र हिरे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांची यथोचित मनोगते सादर झाली. माध्यमांशी बोलताना आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी परिसरातील सुरू असलेल्या विविध विकास कामांचा आढावा सादर केला आणि nashik रोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटी रुपये मंजूर झाल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
रोडकरांची गेल्या अनेक वर्षांची मागणी होती की आमच्या सोमानी गार्डनचं कुठेतरी नवनिर्मिती झाली पाहिजे, कारण आता सोमानी गार्डनची थोडीशी दुरावस्था झाली आणि यासाठी आमचे सर्व नगरसेवक मनापासून प्रयत्न करत होते, परंतु गेल्या 2.5 वर्षापासून प्रशासक असल्यामुळे या मागणीला कुठेतरी ब्रेक लागला होता आणि त्याच्यामुळे आदरणीय DevendraFadnavis साहेब आणि मुख्यमंत्री EknathShinde साहेब यांच्या माध्यमातून आज 6 कोटी रुपये निधीचा इथे सोमानी गार्डनचं काम सुरू होतं आहे, त्याचं भूमिपूजन आज झालं आहे आणि nashik रोडकरांची एक जुनी मागणी पूर्ण केली याचं समाधान लाभतं आहे. यासाठी आमचे नगरसेवक आमचे संभाजीराव मोरुस्कर, आमचे लवटे आप्पा आणि आर डी तात्या धोंगडे, आमचे अंबादास पगारे यांचं एक मोलाचं सहकार्य याच्यासाठी लागलं आहे आणि त्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानतो. आणि nashik रोडकरांची जी एक मागणी होती दुसरी, शिवाजी महाराज पुतळ्यांचं सुशोभीकरण, तर आदरणीय गिरीश भाऊ यांच्या माध्यमातून पर्यटन विभागाकडून 5 कोटी रुपयाचा निधी आज आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सुद्धा मंजूर करून घेतला आहे. ते काम येत्या जून जुलैमध्ये सुरू होऊन जाईल आणि त्याच्यामुळे nashik रोडकरांच्या ज्या मेन मुख्य मागण्या होत्या त्या पूर्ण केल्याचं समाधान आहे.
दरम्यान आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर nashik पूर्व विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात येत असून या विकास कार्यांचा भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांना येणाऱ्या काळात निश्चितच फायदा होईल असं चित्र आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.